प्रेक्षक मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो सत्या आहे तो मंजूसाठी त्याला शिरा आणि नाश्ता ते बनवायचं असतं. तर आता मंजू नाश्त्याची वाट बघत असते. तर इकडं सत्या त्या बलमाला कॉल करून सांगतो की बलमा येताना गरा घेऊन ये. तर तो म्हणतो खवा कशासाठी पाहिजे? आणि तर आता सत्या म्हणतो खवा नाही गरा घेऊन ये. तर बलमा म्हणतो की ठीक आहे येतो मी घेऊन. तर आता तोपर्यंत सत्या इकडं मंजूसाठी तिथे तो ब्रेड आणि चहा घेऊन येतो आणि झाकून ठेवल्याचं तो म्हणतो की वाघमारे धरा तुमच्यासाठी सरप्राईज. तर आता मंजू मग ते काय आणलंय तू माझ्यासाठी नाश्ता, स्पेशल नाश्ता आहे सत्या म्हणतो. तर मंजू उघडते बघते, ती म्हणते ब्रेड आणि चहा याने काय होणार आहे सत्या मला, अरे काय आणलंय तू नाश्त्याला, म्हणे मी बनवतो. तर तो म्हणतो की हो बनवतोय मी, पण तोपर्यंत एवढं तर खा तुम्ही असं म्हणतो. आणि लगेच आता मंजूला ते खायला सांगतो आणि मंजू ते ब्रेड आणि चहा खात असते. तर आता इकडं मम्मी साहेबां ते सगळेजणं फिरायला चाललेले असतात आणि त्यांची शॉपिंग ते गाडीमध्ये गाण्याच्या भेंड्या वगैरे खेळत असतात. तर आता इकडं जो सत्या आहे तो मंजूचा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी खूप छान घर वगैरे सजवतो आणि तिथे त्या मंजूचा बर्थडे सेलिब्रेशन करायचा असतो. तो मंजूसाठी ड्रेस वगैरे घेतो आणि बलमाची मदतीने तो सगळं काही डेकोरेशन करतो आणि आता मंजूला म्हणतो की डोळे झाका आणि मंजूचे डोळे झाकून तो डेकोरेशनचं ते घेऊन येतो आणि म्हणतो की वाघमारे डोळे उघडा. तर मंजू म्हणते माझ्यासाठी सत्या एवढं सगळं सरप्राईज. तर सत्या म्हणतो की हो वाघमारे हे सगळं सरप्राईज तुमच्यासाठी होतं आणि हे सगळं आपण दोघांना वेळ भेटावा ना त्यामुळं आहे हे, आणि सगळे बाकीचे यासाठीच मग बाहेर गेलेत, आपल्या दोघांना एकत्र वेळ घालवता यावा ना त्यासाठी. तर आता मंजू म्हणते की हा सगळा असा प्लॅन होता का, मला काही माहितीच नाही झाला असं मंजू म्हणते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होणार आहे आणि सत्या आणि मंजू सत्या मंजूचा बर्थडे कसा सेलिब्रेट करेल हे सगळं बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.